नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय मकरसंक्रांत विशेष तिळाची कुरकुरीत चिक्की. थोडंसं टायमिंग साधलं ना तर ही चिक्की करायला अतिशय सोपी आहे, अगदी पटकन होते. आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे जर का तुम्ही ही चिक्की केलीत ना तरी पहिल्यांदाच करणार असाल तरीसुद्धा तुमची चिक्की अगदी परफेक्ट होईल. याआधीसुद्धा आपण मकरसंक्रांत विशेष गुळपोळीचं पुरण म्हणजेच गुळपोळीचं सारण आणि त्यापासून गुळपोळ्या कशा करायच्या या रेसिपी पाहिलेल्या आहेत. तसेच तिळाचे कुरकुरीत लाडू देखील पाहिलेत. तुम्ही जर या रेसिपी अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. कटकन तुटणारी आणि पटकन तयार होणारी तिळाची कुरकुरीत चिक्की. तिळाची चिक्की करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला काय काय साहित्य लागतंय ते आता आपण पाहूया. हे पहा, तिळाची चिक्की करण्यासाठी इथे आपल्याला एक वाटी म्हणजे शंभर ग्रॅम पांढरे तीळ, एक वाटी बारीक चिरलेला काळा गूळ, दोन टेबलस्पून साजूक तूप आणि एक टीस्पून वेलची सुंठ जायफळ पूड घ्यायची आहे. तिळाचं आणि गुळाचं प्रमाण आपल्याला समसमान घ्यायचं आहे. तिळाची चिक्की करायला सुरुवात करण्या अगोदर आपल्याला ज्यावर तिळाची चिक्की सेट करायची आहे ना त्या पोळपाटाला साजूक तूप लावून घ्यायचे आणि लाटण्याला देखील साजूक तूप लावून घ्यायचे, म्हणजे मिश्रण पोळपाट लाटण्याला चिकटणार नाही. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला हे एक वाटी पांढरे तीळ घालायचे आणि आता हे पांढरे तीळ आपल्याला मंद आचेवर रंग बदलेपर्यंत एकसारखे परतत राहायचे. परंतु लक्षात ठेवा, आपल्याला पांढऱ्या तिळांचा रंग पूर्णपणे बदलू द्यायचा नाहीये, तर रंग बदलायला सुरुवात झाली ना की आपल्याला हे पांढरे तीळ काढून घ्यायचे. जर का आपण हे पांढरे तीळ खूप खमंग खरपूस भाजले ना आणि ते करपले तर मग ते कडवट लागतील, म्हणजे आपली चिक्की कडवट होईल. अगदी तीन चार मिनिटांमध्येच आपले पांढरे तीळ भाजून झालेत. आता आपण ते एका ताट्यामध्ये काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. जोपर्यंत पांढरे तीळ पूर्णपणे थंड होत आहेत तोपर्यंत याच गरम कढईमध्ये आपल्याला एक टेबलस्पून साजूक तूप आणि एक वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे आणि एक टीस्पून पाणी घालायचं आहे. आणि हा गूळ आता आपल्याला मंद आचेवर विरघळेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. गूळ कढईला लागू नये, चिकटू नये, करपू नये त्यासाठी आपल्याला इथे एक टीस्पून पाणी घालायचं आहे. नंतर हे पाणी वाफेद्वारे उडूनच जाणार आहे. दोन तीन मिनिटांनंतर गूळ पूर्णपणे विरघळेल. विरघळल्यानंतर सुद्धा गुळाचं हे मिश्रण आपल्याला दोन मिनिटं अशा पद्धतीने एकसारखं हलवतच राहायचं आहे. दोन मिनिटं झाल्यानंतर एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि गुळाच्या या मिश्रणाचे चार पाच थेंब आपल्याला या पाण्यामध्ये घालायचे आहेत आणि बोटांच्या साहाय्यानं हे गुळाचं मिश्रण आपल्याला गोळा करायला सुरुवात करायची आहे. हे पहा, आपलं मिश्रण गोळा होत नाहीये, ते पाण्यामध्येच विरघळत आहे. याचा अर्थ आपला गुळाचा पाक अजूनही तयार झालेला नाहीये. पुन्हा दोन तीन मिनिटं हे मिश्रण आपल्याला मंद आचेवर एकसारखं परतत राहायचं आहे. दोन तीन मिनिटांनंतर गुळाचं हे मिश्रण थोडंसं आटलेलं आहे आणि त्याचा रंग देखील बदलला आहे. आता पुन्हा एकदा प्लेटमधील पाण्यामध्ये गुळाच्या मिश्रणाचे चार पाच थेंब घालायचे आणि मिश्रण गोळा करायला सुरुवात करायची आहे. हे पहा, आपलं मिश्रण गोळा होतंय, त्याची पूर्ण गोळी तयार होतीये.
तयार झालेली ही गोळी आता एका वाटीमध्ये घालायची आहे. वाटीमध्ये घातल्यानंतर तिचा टणकन असा आवाज यायला हवा. गोळीचा टणकन आवाज येतोय म्हणजे आपली चिक्की देखील कटकन तुटणार आहे, अजिबात चिवट होणार नाहीये. अशा प्रकारच्या पाकालाच गोळीबंद पाक किंवा पक्का पाक असं म्हटलं जातं. आता फार वेळ न घालवता आपण भाजून पूर्णपणे थंड केलेले पांढरे तीळ या गुळाच्या पाकामध्ये घालायचे आणि एक मिनिटभर मिक्स करत राहायचे, एकजीव करत राहायचे. एक मिनिटानंतर यामध्ये आपल्याला वेलची सुंठ जायफळ पूड घालायची आहे आणि ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे. वेलची सुंठ जायफळ पूड व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर एक मिनिटानंतर हे पहा आपल्या मिश्रणानं कढई सोडायला सुरुवात केली आहे आणि ते गोळा देखील व्हायला लागले. आता तयार झालेलं हे मिश्रण आपल्याला पोळपाटावर घालायचं आहे. आता इथून पुढील सगळ्या क्रिया आपल्याला अगदी पटपट करायच्यात, नाहीतर आपलं मिश्रण लगेचच थंड होईल. परंतु पटपट करायचं आहे म्हणून गोंधळून जायचं नाही आहे, घाई करायची नाही आहे. आता तळहातांना पाणी लावून आपल्याला हे मिश्रण अशा पद्धतीनं थोडंसं पसरवून घ्यायचं आहे, गोलसर करून घ्यायचं आहे आणि दोन मिनटं थांबायचं आहे. म्हणजे आपलं मिश्रण थोडंसं आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. दोन मिनिटांनंतर मिश्रण थोडंसं कोमट झालं ना तर हे पहा अशा पद्धतीनं लाटण्याच्या साहाय्यानं आपल्याला हे मिश्रण लाटून घ्यायचं आहे. म्हणजे याला आपल्याला पोळीसारखा गोलगरगरीत आकार द्यायचा आहे. परंतु लाटताना आपल्याला हे मिश्रण पोळीसारखं लाटायचं नाहीये. तर हे पहा अशा पद्धतीनं पोळपट गोल गोल फिरवत फिरवत आपण पापड लाटताना कसा आपल्याकडे ओढत घेतो, त्याच्याकडे आपल्याकडे खेचत जातो, त्या पद्धतीनं आपल्याला हे मिश्रण आपल्याकडे खेचत जायचं आहे. जर लाटण्याला मिश्रण चिकटत असेल तर थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे लाटण्याला चिकटणार नाही. हे पहा आपलं मिश्रण पूर्णपणे गोल गरगरीत असं लाटून झालेलं आहे. पाहताय ना तुम्ही मिश्रण पोळपाटावर पसरताना लाटण्याला अजिबात लागलेलं नाहीये, कारण आपण मिश्रण पोळपाटावर घातल्यानंतर दोन मिनिटं थांबलो होतो म्हणून आपल्या लाटण्याला मिश्रण अजिबात चिकटलेलं नाहीये. शिवाय आपण लाटण्याला तूप देखील व्यवस्थित लावून घेतलं होतं. पोळपाटभर मिश्रण व्यवस्थित गोल गरगरीत लाटून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला दोन मिनिटं थांबायचं आहे आणि दोन मिनिटांनंतर हे पहा अशा पद्धतीनं पिझ्झा कटरला आपल्याला साजूक तूप लावून घ्यायचं आहे. पिझ्झा कटरऐवजी तुम्ही सुरीचा देखील वापर करू शकता. दोन मिनिटांनंतर मिश्रण थोडंसं सेट झाल्यानंतर आता आपल्याला याच्या चौकोनी किंवा डायमंड आकाराच्या वड्या कापून घ्यायच्यात. पाहताय ना तुम्ही आपलं मिश्रण कसं व्यवस्थित कट होतंय आणि पिझ्झा कटरला अजिबात चिकटत नाहीये. जर का आपण दोन मिनिटांपेक्षा जास्त वेळ थांबलो ना तर मिश्रण थंड होईल आणि मग ते आपल्याला कट करता येणार नाही. कट करता करताच त्या तुटून जातील. हो, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला हे मिश्रण पातळ लाटून घ्यायचंय, खूप जाडसर लाटायचं नाहीये. ही तिळाची चिक्की करताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्यात. पहिली गोष्ट म्हणजे तीळ आपल्याला मंद आचेवरच रंग बदलेपर्यंत भाजायचे, पूर्णपणे रंग बदलू द्यायचा नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे गूळ आपल्याला मंद आचेवरच विरघळून घ्यायचा आहे आणि मंद आचेवरच त्याचा आपल्याला पक्का म्हणजेच गोळीबंद पाक तयार करून घ्यायचा आहे. गोळी तयार झाल्यानंतर वाटीत टाकली की तिचा टणकन असा आवाज यायला हवा.
किंवा मग गोळी तयार झाल्यानंतर ती थोडीशी लांबवायची आहे, मग तिची पट्टी तयार होईल आणि ती पट्टी तोडल्यानंतर कटकन असा आवाज येईल. असा टणकन आणि कटकन आवाज आला ना तरच मग आपली चिक्की कटकन तुटणार आणि मग खाताना दातांना अजिबात चिकटणार नाही. वड्या कट करून झाल्यानंतर या वड्या आता आपल्याला दोन ते तीन तास अशाच थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायच्या आहेत. जर का तुमच्याकडे एवढा वेळ नसेल ना तर या वड्यांवर एक ताट पालथं घालायचं आहे, म्हणजे झाकण ठेवायचं आहे आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे, म्हणजे अर्ध्या तासात पूर्णपणे थंड होईल. परंतु लक्षात ठेवा, फ्रीजमध्ये ठेवताना झाकण मात्र अवश्य ठेवायचं आहे, नाहीतर मग वरच्या बाजूनं आपल्या वड्यांना पाणी सुटेल. आपल्या वड्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आता थंड झालेल्या या वड्या हे पहा अशा पद्धतीने आपल्याला उलटण्याच्या साहाय्यानं सोडून घ्यायच्यात. पाहताना तुम्ही आपल्या वड्या कशा पटपट पटपट सुटतायत ते अजिबात तुटत नाहीयेत किंवा चिकटतही नाहीयेत. हे पहा आपल्या सगळ्या वड्या सोडून झालेल्या आहेत. सोडून झालेल्या या वड्यांपैकी एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवतो. म्हणजे आपल्या वड्या कुरकुरीत तर झाल्याच आहेत, शिवाय खुसखुशीत सुद्धा. काळजीपूर्वक निगुतीनं थोडासा संयम ठेवून तुम्ही सुद्धा अशा प्रकारे वड्या केल्यात ना तर तुमच्या सुद्धा वड्या कुरकुरीत आणि खुसखुशीत होतील. याआधी सुद्धा आपण गुळपोळीचं पुरण म्हणजे सारण, गुळपोळ्या आणि तिळाचे कुरकुरीत लाडू या रेसिपी पाहिल्यात. तुम्ही जर या रेसिपी अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. तुम्ही सुद्धा येणाऱ्या या मकर संक्रांतीला अशा पद्धतीनं कुरकुरीत तिळाच्या वड्या म्हणजे तिळाची चिक्की करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि हो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.